ए बनवा रे. भरपूर लागले रे.
मिरच्या खूप आहेत.
हो, खूप मिरच्या आहेत.
लहान रोप असताना पाहिलं होतं आम्ही.
हा, हे मोठे झाले ना.
हा ना.
आणि भरपूर लाग फ्रेश ऑर्गॅनिक. ते फ्लॉवर हे बघा, कॉबी किती मोठं आहे. हा.
हा, मस्त आलंय, बघितलंच नव्हतं.
हा?
मस्त केवढं मस्त झालंय हे.
हे बघा ना किती.
एकदम मस्त झालंय.
हे सगळं. हा किती मोठा आहे बघा.
ऑर्गॅनिक असल्यामुळे त्याचा कलर पण वेगळा आहे एकदम.
हा बघा ना, किती कलर पण चांगला आहे.
किलो 1.5 किलोचा असेल सर.
हो, जास्त.
सहज, सहज.
जास्त आहे. तर त्या तिकडे सगळं हे आहे, कारले.
कारलं.
हे काकडी कुठे लावली आहे रे? काकडी आणि कारले.
लाल मातीची भाजी. हां, लाल मातीची भाजी, लाल मातीची भाजी.
लाल माठी.
कारलं का कडूच असणार ना?
गोड आहे आमचे. तुम्हाला पाहिजे का? सगळे लागलेले फ्रेश आहेत नाही का? झाडं एवढी मोठी झालेली आहेत. चंदन आणि हे अगरवूड.
अगरवूड.
व्हरायटी होती ती थोडीशी. फ्रेश आहे. हे काकड्या कुठे आहेत रे? काढल्या का?
काकडे काढल्या मग.
काकडीच आहे.
होत्या मग.
पोकळा आहे का? पोकळा
गाजर आणले का रे?
हो.
ठीक आहे. हा.
हां.
कारण शेतीची पाहणी दरवेळी आल्यानंतर तुम्ही करता.
दरवेळेला आलो की शेती पण करतो, शेतीची पाहणी पण करतो, शेतीमध्ये फिरतो पण आणि सगळी झाडं पण बघतो. आज बघतोय मी लहान लहान झाडं लावलेली आज एक 20-20 फुटापर्यंत, 15-15 फुटापर्यंत गेलेत. बघून समाधान वाटतं. आणि या शेतीमध्ये, या गावातल्या म्हणजे आमच्या या भागामधल्या मातीमध्ये फार विशिष्ट असा गुणधर्म आहे आणि अगदी भाजीपाल्यापासून तर फळांपासून, आंब्यापासून, काजूपासून, नारळापासून, सगळ्या जांभळांपासून अगदी सफरचंदची झाडं देखील आपण लावलेली आहेत आणि त्याला पुढच्या वर्षी फळं देखील येतील. त्यामुळे या जमिनीमध्ये भाजीपाला, फळ आणि अगदी बघितलं आपण चंदनाची झाडं, अगरवूड पाहिलं, इथे मोठ्या प्रमाणावर आवाकडू पाहिला, हे सगळ्या प्रकारची जी झाडं आहेत ती झाडं सर्व इथे येतात. खाली आपण हे पॉली हाऊसमध्ये पाहिलं, ऑर्गॅनिक भाजी पाहिली आपण, तर सगळं या जमिनीमध्ये उगतं अशा प्रकारची ही जमीन आहे. आणि त्यामुळे मी लहानपणापासूनच शेतीचं मला आवड आहे. मी जेव्हा लहान होतो तेव्हा देखील आमच्या आजोबा, मला आठवत आहे की आजोबांच्या बरोबर शेती करायला देखील मी शेतावर जायचो, जेव्हा सुट्टीवर यायचो त्यावेळेस. आणि त्यामुळे ही आवड जी आहे पहिल्यापासून एक शेतकऱ्याचा मुलगा, एक शेतकरी कुटुंबातला मी एक साधा माणूस आहे आणि त्यामुळे मला इथं आल्यानंतर ही सर्व जी काही आवड आहे ती आपोआपच माझे पाय वळतात शेतीकडे. आणि आता सीझनमध्ये शेती देखील मी करतो. भात लावण्याच्या वेळेस आलो, भात लावणी केली, हळद लावणी, त्यावेळेस हळदाची लागवड केली, केळ्यांची लागवड केली. हे सगळे जी झाडं आता मोठी पाहतो याची लागवड आम्ही केलेली आहे आणि त्यामुळे आज ही झाडं मोठी झालेली पाहताना खूप समाधान, आनंद वाटतोय. आणि असंच सगळ्यांनी केलं पाहिजे. एक मोठ्या प्रमाणावर अशा प्रकारच्या झाडांची लागवड केली तर मोठ्या प्रमाणावर इथून उत्पन्न मिळेल. मी क्लस्टर शेतीचं आवाहन सगळ्यांना केलेलं आहे. बांबूची शेती, बांबू लागवड करण्याच्या सूचना दिल्या आहेत. 7 लाख रुपये आमचं सरकार त्यांना अनुदान देतं आहे हेक्टरी. आज 1 लाख हेक्टर जमीन बांबू लागवडीसाठी टार्गेट केलं आहे आम्ही. आणि कलेक्टरला मी धन्यवाद देईन साताऱ्याच्या, त्यांनी 10,000 हेक्टरचं टार्गेट केलं आणि 8,000 हेक्टरचे शेतकऱ्यांबरोबर करारनामे केलेले आहे. त्यामुळे इथून हे बांबूचं जे उत्पन्न आहे हे दुर्लक्षित झालेलं उत्पन्न, आज बांबूचं महत्त्व किती आहे, ऑक्सिजन जादा सोडतो, कार्बन डायऑक्साईड जादा शोषून घेतो, बांबूचे बाय प्रॉडक्ट आहेत, बांबूपासून इथेनॉल तयार होतं आणि ह्या सगळ्या ज्या काही बाबी आहेत या लोकांनी क्लस्टरच्या माध्यमातून केल्या पाहिजे. हे टुरिझमला इथे मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद आहे. आज आपण मोठ्या प्रमाणावर एक scuba diving, boat club development, आज या नदीवरचा पूल, या ठिकाणी जे डेव्हलपमेंट आहे, आपली रेशीमची शेती त्याला आपण प्राधान्य देतोय. आज बांबूवर ट्रेनिंग सेंटर आपण काढलेलं आहे जेणेकरून लोकांना याच्या माध्यमातून पैसे मिळतील. आणि म्हणून मुंबईकडे रोजीरोटीसाठी, नोकरीसाठी गेलेला तरुण पुन्हा इकडे आला पाहिजे आपल्या गावात, आपल्या गावामध्ये आपल्या आईवडिलांची सेवा करून आपल्या गावातच त्याचं चरितार्थ चालला पाहिजे, हा आमचा उद्देश आहे.
साहेब, एक वेगळा प्रश्न असा आहे की आता महाबळेश्वर भागामध्ये अनधिकृत बांधकामांचा विषय खूप चर्चेत आहे. यामध्ये अग्रवाल कुटुंबानं पण या ठिकाणी MPG क्लबसारखं जे अनधिकृत पद्धतीनं जे काही जागा घेतलेली आहे त्याबाबत तुम्ही काय म्हणाल की याबाबत कशा पद्धती?
अनधिकृत बांधकाम करणारा कोणी असला अग्रवाल असू द्या नाही तर आणखी कोणी असू द्या, कलेक्टरना माझ्या सक्त सूचना आहेत. महाबळेश्वर हा निसर्गरम्य परिसर आहे, हा निसर्गाने संपन्न असलेला परिसर आहे आणि म्हणूनच आपण ही मोठ्या प्रमाणावर झाडं, वृक्ष लागवड जी करतोय ती याच्यामध्ये अजून निसर्ग संपदेमध्ये भर पडावी म्हणून. आणि जर अशा प्रकारचं कोणी बेकायदेशीर काम करत असेल, कोणी इथे रिसॉर्ट बांधलेला असेल, मग तो अग्रवालचा असेल किंवा आणखी कोणाचा असेल, बेकायदेशीर असेल तर बुलडोझर लावून डायरेक्ट तोडून टाकण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत. कुठलाही कुणालाही पाठीशी घालण्याचा काही विषय संबंध असता कामा नये, अशा प्रकारच्या सक्त सूचना कलेक्टरना मी दिलेल्या आहेत.
झाडांसारखा पण ज्या आपला भाग दुर्गम भाग आहे आणि या ठिकाणी 640 एकर सारखी जमीन जी आहे ती काही GST आयुक्त म्हणून आहेत ते
त्या बाबतीत देखील कलेक्टरना मी सांगितलं, जेव्हा मला ही बातमी कळली तेव्हाच मी सांगितलं, नियमबाह्य काम कुणालाही करता येणार नाही, बेकायदेशीर काम कुणालाही करता येणार नाही आणि त्यामुळे त्याच्यावर चौकशी करा, कारवाई करून टाका. आणि लोकांना देखील माझं आव्हान आहे, विनंती आहे की आपली जमीन दुसऱ्याला कोणी विकू नका, कारण या जमिनीतूनच तुम्हाला उद्या तुमच्या चरितार्थ परिवाराचं चालवण्यासाठी उत्पन्न मिळणार आहे. त्यामुळे या भागामध्ये जे काही टुरिझम, पर्यटनाला आम्ही चालना देतोय, या सगळ्या बाबी ज्या आहेत या भागातल्या लोकांच्या फायद्यासाठी आम्ही करतोय आणि नक्की त्याचा फायदा या गावातल्या लोकांना नक्की होईल.
साहेब, काही ठिकाणी जे धरण आहेत ते कोरडे ठाक पडत चाललेले आहेत, त्याबाबत तुम्ही नागरिकांना काय सांगणार?
कुठले काय?
धरणाची जी आहे पाणी पातळी आहे बिकट आहे.
धरणाची जी आता परिस्थिती आहे बिकट आहे, कारण बऱ्याच ठिकाणी दुष्काळाची परिस्थिती आहे.
दुष्काळाची जी परिस्थिती आहे त्यावर देखील मी स्वतः मराठवाड्यात संभाजीनगरला जाऊन बैठक घेतली. माझी कालही बैठक झाली. ज्या ज्या ठिकाणी दुष्काळी परिस्थिती आहे तिथे टँकर पुरवठा झाला पाहिजे, जनावरांना पिण्याचं पाणी मिळालं पाहिजे, चारा मिळाला पाहिजे, लोकांना कुठेही पिण्याच्या पाण्याचा टँकर कमतरता पडता कामा नये, अशा प्रकारच्या सक्त सूचना दिलेल्या आहेत आणि आमची सर्व यंत्रणा काम करते. सुदैवाने लवकरच पाऊस देखील पडेल आणि त्यामुळे हा सगळा प्रश्न जो आहे हा निकाली निघेल. परंतु शेतकऱ्यांना आम्ही कुठेही वाऱ्यावर सोडणार नाही. त्यासाठी टँकर वाढ असेल, चारा डेपो असेल, जनावरांना पिण्याचं पाणी असेल, MREGS मधली जी काही रोजगार हमीची कामं असतील, या सगळ्यांवर फोकस केलेला आहे, जेणेकरून कुठंही या राज्यातल्या शेतकऱ्याला त्रास होता कामा नये.